नमस्कार, आज मी तुमच्यासोबत एक नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे. आज गुरुवार होता आणि श्रीजाच्या स्कूलचा पहिला दिवस होता. तर ती थोडीशी नाराज असल्यामुळे स्कूलला जायला नको म्हणत होती. म्हटलं मी आज तुझ्यासोबत येते, तर मी तिच्यासोबत जाणार होती. आणि तसेच स्वामी समर्थांचं मंदिर पण तिच्या स्कूलजवळ आहे, म्हणून मी तिथेही दर्शनासाठी जाणार होती. तर सर्वप्रथम मी देवपूजा करून घेणार आहे. दिवसाची सुरुवात देवाच्या नामस्मरणाने केल्यावर आपले मन अति खूप शांत होते, मनाला प्रसन्न वाटते. सर्व देवांना इथे मी स्नान घालून घेत आहे. ही अन्नपूर्णेची मूर्ती आहे. अशा प्रकारे देवांचं स्नान झाल्यावर मी अगरबत्ती लावली. छान सुगंध सुगंध दरवळला होता घरामध्ये. देवपूजा झाल्यावर एक पॉझिटिव्ह वाईब येते घरामध्ये आणि मनाला पण खूप शांती मिळते. त्यामुळे दिवसभरातून एकदा तरी वेळ काढून आहे ना आपण देवाचं स- नामस्मरण केलं पाहिजे. त्यामुळे आपलं मन शांत होतं, आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. आता मी इथे श्रीजाच्या स्कूलमध्ये आलेली आहे. ती स्कूलमध्ये यायला आज नाहीच म्हणत होती, पण तिला मी कसं तरी समजूत घालून आणलं आहे. तिला वाईट वाटत होतं का मम्मीने आज मला बळजबरी स्कूलला घेऊन आलेली. हे बघा किती छोटे छोटे मुलं येत आहे स्कूलला. आणि तिची स्कूल आमच्या घरापासून खूप जवळ आहे. जे काही प्ले ग्रुप नर्सरीचे मुलं आहे ना ते तर खूप रडत होते आणि त्यांचं बघून जे जाणारे ते सुद्धा त्यांचं बघून रडायला लागतात. मग ती अजूनही माझ्याकडं बघते, तिला असं वाटते का मम्मी थांबते का जाते. मी थोडा वेळ उभी होती. हे बघा पॅरेंट्स कसे घेऊन येत आहे मुलांना. ही यांची welcome activity असते स्कूलमध्ये आणि कंपल्सरी घेतात ते रोज, कंपल्सरी डेली ही ॲक्टिव्हिटी घेतात. आता मी ते स्वामी समर्थांच्या मंदिरात आली आहे. मंदिरामध्ये प्रवेश करण्या अगोदर आपल्याला पाय स्वच्छ धुवून घ्यावा लागता आणि शेजारीच महादेवाचं पण मंदिर होतं.
स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न होतं. मला दर गुरुवारी तर जमत नाही, पण महिन्यातून एकदा दोनदा मी नक्कीच इथे दर्शनासाठी येत असते. शेजारीच महादेवाचं मंदिर होतं, तर महादेवाच्या दर्शनासाठीही मी चालले. चला तर मग इथेच व्हिडिओची एंडिंग करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.